नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पाऊण किलो मटणापासून झणझणीत आणि तरीदार असा मटण रस्सा आणि मटण सुक्कं बनवणार आहे. साधी सोपी पद्धत आहे, कमी मसाल्यामध्ये गावरान पद्धतीने झणझणीत मटणाचा रस्सा आणि सुक्कं मटण तयार होतं. तर त्यासाठी इथं मी पाऊण किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळ्यात पहिला मटणाला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. तर यामध्ये मी एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हळद आणि मीठ मटणाला आपण हाताने चांगलं लावून घेऊ. हळद मीठ मटणाला चांगलं लावून झाल्यानंतर 10 मिनटं हळद मिठामध्येच मटण आपण चांगलं मुरत ठेवू. आता मटण रस्सा आणि मटण सुक्यासाठी वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक छोट्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 1 इंच आल्याचे तुकडे, 8-10 लसूण पाकळ्या, खड्या मसाल्यांमध्ये 2 ते 3 चक्रीफुलाच्या पाकळ्या, एक छोटा दालचिनीचा तुकडा, 1 चमचा जिरं, 1.5 चमचा पांढरे तीळ आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. तर अगदी कमी साहित्यामध्ये हे वाटण तयार होतं आणि मटणाचा रस्सा, मटणाचं सुक्कं मस्त असं चवीला लागतं. तर घेतलेलं वाटणासाठी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं पाणी घालून चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. मटण रस्सा आणि सुक्कं मटणासाठी वाटण तयार झालेलं आहे. सगळ्यात पहिला मी मटणाचा रस्सा तयार करणार आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू आणि कांदा चांगला मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. जास्त लालसर असा करायचा नाही, तर मस्त असा सोनेरी रंगावरती कांदा परतून घेतलेला आहे. यामध्ये आता हळद मीठ लावलेलं मटण घालू आणि मटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. कोणतेही मसाले न घालता 4-5 मिनटं मटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे मटणाला चव मस्त अशी येते आणि मटणाचा रस्सासुद्धा चवीला छान लागतो. तर थोड्या वेळानंतर बघू शकता एक 4 ते 5 मिनटं झाल्यानंतर मटणाला थोडं थोडं असं पाणी सुटायला लागलेलं आहे. मटणाचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता हे मटण मी बारीक गॅस करून एक 5 मिनटासाठी वाफवून घेणार आहे झाकण ठेवून, म्हणजे मटणाला अजून पाणी सुटतं आणि मटणसुद्धा वाफेवरती थोडं शिजलं जातं. तर साधारण एक 5 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकताय तुम्ही मटणाला पाणी सुटलेलं आहे. मटण वाफेवरती मी थोडं शिजवून घेतलेलं आहे. कोणतेही मसाले न घालता सुरुवातीला असंच मटण थोडं तेलामध्ये शिजवून घ्यायचं.
आता यामध्ये 5 चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे किंवा कोल्हापुरी घरगुती चटणी घातलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट तुम्ही वापरू शकता आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1.5 चमचा मटण मसाला घातलेला आहे. इथं मी सुहाना मटण मसाला वापरलेला आहे. कोणताही मटण मसाला वापरू शकता किंवा मटण मसाला नसेल तर गरम मसाला घालू शकता. आता लाल तिखट आणि मटण मसाला आपण मटणासोबत चांगला परतून घेऊ. बारीक गॅस करून चांगलं तेल सुटेपर्यंत लाल तिखट परतून घ्यायचं, म्हणजे कट मस्त येतो. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त असं लाल तिखट मी मटणासोबत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेल्या वाटणामधलं निम्म्यापेक्षा जास्त वाटण मी घालणार आहे आणि उरलेलं वाटण सुक्या मटणासाठी वापरणार आहे. रश्श्यासाठी वाटण थोडं जास्त लागतं, त्यामुळं अर्ध्यापेक्षा जास्त वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. वाटण आता 4 ते 5 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ. कच्चा टोमॅटो यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोची कच्ची चव लागत नाही. तर वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून मटण आणि मसाला चांगला परतून घेऊ, म्हणजे लाल तिखट करपत नाही आणि वाटणसुद्धा चांगलं मटणासोबत परतलं जातं. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालून यामध्ये मी घातलेलं आहे आणि मटण बघू शकताय चांगलं परतून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. अशा पद्धतीने मटण मस्त असं परतून घ्यायचं, म्हणजे मसालासुद्धा चांगला परतला जातो न करपता. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर मला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं मी गरम पाणी यामध्ये घालणार आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही असा मी रस्सा बनवणार आहे. गरम पाणीच घालायचं, म्हणजे मटणाची चव आहे तशी राहते. तर बघू शकता या पद्धतीने मी रस्सा ठेवलेला आहे. अजून आटून तो दाटसर असा होतो. यामध्ये आता मी थोडं चवीनुसार मीठ अजून घातलेलं आहे पाणी वाढवल्यामुळं. आता गॅस बारीक करून उकळी येऊ देत, म्हणजे बारीक गॅसवरती उकळी आल्यामुळं कट रश्श्याला मस्त असा येतो. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय रश्श्याला उकळी आलेली आहे आणि कटसुद्धा थोडा आलेला आहे. आता आपण मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर बारीक गॅस करून यावरती मी ताट ठेवलेला आहे. ताटामध्ये 1 ते 1.5 ग्लास साधारण पाणी घातलेलं आहे. जर पाणी कमी वाटलं तर हे गरम पाणी आपण रश्श्यामध्ये घालू शकतो, त्यामुळं वरती ताटामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता गॅस बारीक करून मटण चांगलं आपण मऊसर असं शिजवून घेऊ. मटण शिजायला 40 ते 45 मिनिटं लागतात.
तर थोड्या वेळानंतर मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. रश्श्याला कट किंवा तरी मस्त अशी आलेली आहे. गरम गरम हा मटणाचा रस्सा प्यायला एक नंबर असा लागतो. भाकरी चुरून खायला सुद्धा मस्त लागतो. कमी मसाले वापरून अगदी झटपट असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. आता मी मटणाचं सुक्कं बनवणार आहे किंवा सुक्कं मटण बनवणार आहे. तर त्यासाठी यामधलं जेवढं मटण मला पाहिजे आहे तेवढं मी मटण काढून घेणार आहे. एका ताटामध्ये झाराच्या सहाय्याने मटण मी अशा प्रकारे बघू शकताय काढून घेतलेलं आहे. आणि मी शक्यतो हाडं आहेत मटणाची ती रश्श्यातच ठेवते, म्हणजे हाडांचा जो अर्क असतो तो रश्श्यामध्ये मस्त असा उतरतो आणि मऊसर असं मटण असतं त्याचं मी सुक्कं मटण बनवते. तर आता आपण या मटणाचं सुक्कं मटण कसं बनवायचं ते बघू. तर एका कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा जास्त लालसर असा परतायचा नाही, मऊसर सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. तर मस्त असा बघू शकताय कांदा मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू, 3 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालू, आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा मटण मसाला घालू, चवीनुसार मीठ घालू आणि आता लाल तिखट तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये आता तयार केलेलं वाटण घालू. तर जे आपण रश्श्यामध्ये घातल्यानंतर वाटण थोडं ठेवलेलं ते वाटण आता मी यामध्ये घातलेलं आहे. सुक्या मटणाला वाटण जास्त लागत नाही, त्यामुळं जास्त वाटण यामध्ये घालू नका. आता वाटण चांगलं 4 ते 5 मिनिटांसाठी परतून घेऊ. वाटणाचा कच्चा वास जाईतोपर्यंत वाटण चांगलं परतून घ्यायचं. तर वाटण बघू शकताय मस्त असं परतून घेतलेलं आहे. वाटण चांगलं मसालेदार असं होण्यासाठी यामध्ये रश्श्याचा मी 1 ते 1.5 पळी कट घातलेला आहे. कमी तेलामध्ये सुद्धा मस्त असं मटणाचं सुक्कं तयार होतं. मसाल्यामध्ये मटणाचा रश्श्याचा कट घालून तुम्ही मसाला तयार करा, मस्त अशी चव लागते. आता मटणाच्या रश्श्याचा कट घातल्यानंतर मसाला थोडा मी परतून घेतलेला आहे. बघू शकताय मस्त असा मसाला तयार झालेला आहे, कडेनं तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्ये आता शिजवलेलं मटण घालू आणि मटण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ.
मटण मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू. एक 6 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचं बारीक गॅस करून, म्हणजे मसाल्याची चव मटणामध्ये मस्त अशी उतरते. अधूनमधून चमच्याने थोडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला कढईला लागत नाही. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त असं झणझणीत सुक्कं मटण तयार झालेलं आहे. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ मटणामध्ये. अगदी झटपट कमी मसाले वापरून हे सुक्कं मटण तयार होतं आणि खायला तर एक नंबर असं लागतं. भाकरीसोबत चपातीसोबत खायला मस्त लागतं किंवा असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता आपण तयार केलेला मटणाचा रस्सा एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर बघू शकताय मस्त असा तरीदार कमी मसाले वापरून झणझणीत असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. त्याचबरोबर सुक्कं मटणसुद्धा कमी मसाले वापरून बनवलं आहे. तर तुम्हाला जर ही झटपट मटण रस्सा आणि मटण सुक्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.